नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वातंत्र्य प्रतिनिधी बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. माहेश्वरी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत रस्त्याच्या कामामुळे नागरिक व आजूबाजूला राहणारे दुकानदार, व्यापारी हे त्रस्त झालेले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते माहेश्वरी चौक या रस्त्याचे काम दोन हजार पंचवीस नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी सुरू करून शहराचा विकास दा-, काम दाखवण्याचा तर सुरू करण्यात आले नव्हते का, असा प्रश्न निर्माण करून, कारण या रस्त्याच्या कामाला खचून रस्त्यावर फक्त गिट्टी टाकून सोडून देण्यात आले आणि या रस्त्याचे काम मागील एक महिना लोटला तरी देखील या रस्त्याचे काम थांबले असून या रस्त्यावर टाकलेली गिट्टी वाहनाच्या चाकाखाली येऊन उडून रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना लागून जखमी जात आहे. त्यामुळे दुकानदार त्रस्त झाले असून त्यांच्या ग्राहकांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे दुकानदाराला रोजगार धंद्यावर परिणाम झालेला दिसून येत आहे. या रस्त्याला लागत असलेल्या संतोषी माता मंदिराला जाण्यासाठी ही वाट असून एक ये वृद्ध व महिला भाविक भक्तांना मंदिरात दर्शनासाठी जाण्याकरिता फार त्रास सहन करावा लागत आहे. सोबतच आपण पाहू शकता की हरदळा ते पुसद या रस्त्याचे काम सुरू असून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माहेश्वरी चौक पुसद रोड पर्यंत सर्व वाहतूक सुरू असून यामुळे वाहतूक कोंडी होतात आपण पाहू शकता. जर माहेश्वरी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत हा रस्ता हे काम एक महिन्याच्या पूर्वी सुरू झालेला होत होता, पण त्यानंतर कोणत्या कोणत्याही प्रकारचा प्रोग्रेस दिसून येत नाही. जर या रस्त्याचे काम या वेळेतच पर्यंत पूर्ण झाले असते तर हा रस्ता पर्याय रस्ता म्हणून थेट महागाव रोड पर्यंत जाण्याचा जोड रस्ता मार्ग होत असता, पण या रस्त्याचे काम जैसे त्याच्या चित्र समोर दिसत आहे. या रस्त्याचे काम का थांबवण्यात आले हा एक प्रश्न चर्चेचा विषय ठरत असून लोकांना वाहतूक कोंडीपासून त्रास सहन करावा लागत आहे. तरी नगर परिषदेने संबंधित ठेकेदारांना ताकीद देऊन या रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे अशी जनतेची मागणी आहे.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.